अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे शूटिंग.
दिलंच फक्त पुढं आणायचं असं सरळ थोडं इमान खाली जाऊन द्यायचं, हातच आणा की पुढं.
आपला जे नवीन गाण्याचं शूट चाललंय,
हा, हे का
हा, हात पुढं आण आलंय का?
घर एक भानगडी अनेक एपिसोड चालू करायच्या आहेत. त्याचं पहिलं आपण गाणं काढलंय आणि त्या गाण्यात आपण सगळ्या फॅमिलीचं शूट करतो एक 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 वेगळा सीन.
हा, ज्या वेळेला
तर आता इकडे मम्मीचा आणि पप्पांचा सीन आहे.
शंभू लाईट लावायला चालू राहा, मी पण लाईट लावायला चालू राहतो. इथं समजा बंद आहे आता सध्या.
तुम्हाला लाईव्ह सगळं दाखवतो शूट कसं होतंय, काय होतंय, काय एक सीन घ्यायला
ताय
लाईट बंद कर.
एक सीन कसा होतोय ते तुम्हाला दाखवतो आता.
पांडू काय तो दाजी दाजी तुम्ही ओरडायचं फिरायला धिंगाणा तुमचा. पांडू पुढं माग पुढं माग, आमचं प्रियंकाचं माझं
माझा मोबाईल कुठे?
काय माहीत.
कसं घेतलं
तू चाल केलाय?
हा,
तसं धिंगाणा.
बरं असू दे.
मम्मीचा आणि पप्पांचा सीन बघा आता कसा होतोय, तुम्हाला दाखवतो सगळं स्टार्टिंग टू एंडिंग एक सीन.
बंद करा लाईट, चला लाईट बंद करा.
ओके, पहिले करायच्या सगळ्या लाईटी बंद.
एवढा उजेड पडतोय भाऊजी.
दिसायचं तेवढं पाहिजे ना.
रेडी ऍक्शन.
लाईट सगळं चालू कर.
थांब थांब, इकडे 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 बॅटरी तू ही कर की कशी धरली बॅटरी, कवर
पिल्या खुर्ची टाकी साईडला, म्हणजे
इकडे एक लाईट लावली,
काढ, कवर काढ त्याचा कवर काढ.
तुला लाईट लावायला तुझं सोपं पडतं. ही नाही, ही खुर्ची लावायला.
हा
लावली.
थ्री.
मी खाली बसून उठू का? इथं हाय अशीच थांबू.
इकडे मामांकडे एक लाईट आहे, मामा एक लाईट लावणार आहे इथं, आणि माझ्याकडे इथं दोन
खाल्लं उठा परत अजून एक शॉट
आता बसू का नको?
लाईट इथं, एक ही आणि
हा बस की खाली.
भाऊजी बघा, मला काय करायचं ह्यांचं उठायला.
एक ही कडली. करंट लागला लाईटीला.
हा
ह्या दोन लाईटी
हे असं करतात ते काय करायचं?
डोळे वाटा दाजी हा केलं की
चालू करायच्या तर
हा, पण किती वेळात उठायचं ते सांग.
धराधरी तुमची बघत राहा की दाजी पुढं तोंड आणलं की.
मी असं हे चिटकी चिटकलं.
चल मी बोलत राहतो, चल मी बोलतो तसं करा तुम्ही.
चला करू आपण सीन.
हा, तवर ती वरच आहेत का?
इकडे शूटिंग चालू आहे
रेडी.
शंभू लाईट बटनावर हात ठेव,
मामाकडे. हा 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 मला तुम्ही सांगता का मीच करू चालू?
मी सांगतो. लाईटी चालू म्हणले लाईटी चालू, काय उठ म्हणले उठायचं, डोळं उघड म्हणले उघडायचं, कामाला दोघं.
चालते. लाईटी चालू म्हणले की लाईटी चालू करायची तिकडं.
टोपी घालायची काय?
हा
टोपी.
टोपीने तोंड नाही दिसायचं, नको टोपी.
राजू तुम्हाला कसं ताय उठलं असं कॅमेरा हे दिल फेकायचा.
लाईटी सगळ्या बरोबर टायमिंगला चालू होव्या.
यांना घाबरून दाखवा की म्हणावं.
नाही जमणार ते.
हा
सुरू का, सुरू का?
यांना घाबरून दाखवा की म्हणावं.
थांब थांब
सुरू का?
ओके.
थांबा. टेक रोलिंग कॅमेरा राजे ऍक्शन.
हा वर मान, हा घ्या खाली.
हा
काय उठ दाजी, डोळ उघडा.
ताय उठ. आला.
थांबा.
अरे दोघांनी सगळं ए बटन कुणाकडे, बटन कुणाकडे येतं?
तुम्ही लाईटी चालू का नाहीत म्हणला? माझ्याकडे मामा लाईटी चालूच म्हणलं नाही, आजी म्हणलं मी लाईटी चालू म्हणतो.
दोन्ही संगत टाकणं बटन एक आगन माग का टाकी तो?
तुम्ही म्हणा की चालू, मग मी चालू करतो.
असं असं करायचं. हे असं केलंय ना, हे असं काय तर कुठल्या
डायरेक्ट टाक ना दोन्ही बटन संगत टाक ना तू.
दाजी दिला हातातच राहू द्या
दोन्ही संग टाकली होती ती बटन तिकडे वेगळं या त्या लाईटीचं, ह्या
हे आई
ना, दिला हातात राहून असं असं हलवा फक्त,
दोन लाईटीची इथं इथं.
हा
तुमचं तोंड नाही दिसलं तरी नुसतं हलवा असं.
पहिला सीन नाही आला बरोबर.
द्यायचं टाकून.
ह्या लाईट तरी संग लागल्या पाहिजेत.
हा चला
त्या लागतात की मग ते दोन्ही बटन सोबतच आहे इथं.
Take rolling
इकडं हे दोन्ही बटन सोबतच आहेत, सोबत बंद होत्या सोबत चालू होत्या.
roll
तर
camera silence.
काय हा
दाजीने लय भारी केलं बरं का आता.
हा दाजी
अरे
नाही राव, खरं नाही. बसा, चला.
चला.
चला, रिटेक रिटेक रिटेक.
रोलिंग, ऍक्शन.
मामा, तुम्ही लाईटी चालू करायला सांगा.
ताय वर, दाजी वर डोळा. डोळा जा का घ्या, मुखा घ्या जा.
मामा, लाईट.
ताय उठ, ताय उठ, डोळा मोठे ताय उघडा.
लाईट या.
त्या कान धरत आहे तुझा.
झालं का आता? बरोबर टायमिंगला लाईटी दोन्ही पण लावले तर.
ताय, तुला दाजाला धर म्हणलं डोकं पिक.
ते नंतर घ्यायचं म्हणला की तू इकडून नंतर तुझा शॉट घ्यायचा.
दाखव कसं आलं.
रिटेक. भेटला.
नंतर म्हणला होता का नाही नंतर घ्यायचं.
एक सीन घ्यायला असा टाइम लागतो इतका उशीर. ही करा, ती करा, ही ती ती.
एक सीन नाही, 2 सेकंदाच आहे.
लय लेट जा ताय. उठल्या बरोबर लाईट पाहिजे तर. ती उठून वाट बघते, आता लाईट लागन, मग लाईट लागन.
हा, 2 सेकंदाच ही, 2 सेकंदाचं, 2-3 सेकंदाचं फक्त.
उठल्या बरोबर लाईट.
ताय
2 ते 3
ए
उठला नाही, दाजी डोळा उघडल्यावर लाईट पाहिजे.
सेकंदाच आहे फक्त, जास्त नाही.
फक्त पप्पा ते बघते तर मम्मी उठती, लाईट लागती, मम्मी हानती.
बरोबर आहे ती. दाजी डोळा उघडल्यावर दाजी दिसतंय ना का तायला दिसणार आहे?
झालं तेवढं 2-3 सेकंदाचं. त्यासाठी इतकं रिटेक इथे घ्यावं लागतं, इतकं लाईट सेटअप इथे करावं लागतोय.
चला. राजे, लगेच तिने उठले की डोळे उघडा. लय वेळच नाही.
ते उठले की मी कसं डोळं, मला काय माझं
मी म्हणतो उघडा.
दाजी, मी सांगतो.
<laughs>
मी तू काय काय सांगणार? तू लाईट दे, मी उघडा म्हणतो.
ताय, तू आव कर, मग दाजी डोळं उघडतो.
हा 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 हा.
हो केलं की लाईट थांबा एक मिनिट.
रेडी.
रेडी.
पण जास्त बसत नाही, डायरेक्ट साईडनीच येते की बसायचंय कशाला?
हा
नाही नाही, खाली बसायचं, खाली बस.
साईडनीच येते की डायरेक्ट.
रोल.
हा.
थांब, कसं दिसतंय त्यात? ही लाईट ठेवू का चालू ही?
हा हा बंद कर.
हा.
बंद कर.
हा, सुरू करायचं का?
ऍक्शन.
दाजी वर ना, हा घ्या खाली मान, मुका घ्या जाव. ताय उठ, ताय हा आ! धर धिंगाणा, धर धर.
नाही, खाली खाली नव्हतं घ्यायचं. ती हायशी फ्रेम मध्ये खाली जात गायब व्हायचं, असं घ्यायचं होतं मोकळी फ्रेम.
जेवढं घेता येईल तेवढं घ्यायचं
झालं झालं झालं.
झालं का? हा चांगलं.
हा.
आपल्याला काही जमत नाही ऍक्टिंग तरी कसं तरी पहिल्यांदाच.
झालं की. हा.
आलं का सांग.
नाही, हे असं करायचं.
परत एकदा, परत एकदा करा.
हा?
आता इकडून घेतो जायचं क्लोज इथं.
ताय ताय ताय, तुझं फक्त क्लोज.
चला चला चला, take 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 position.
इकडे बघ, गुलाबाच्या वरनं ताईचं मुलगा आजी आ केलं
चला चला चला, दुसरा सीन, दुसरा सीन. तेवढ्या 2-3 सेकंदात दोन सीन
हा हा,
तेवढंच.
बसवायच्यात, एक पुढून घेतलेला
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
आणि दाजी एक सीन घेतो, एका डोळे आ केलं,
आणि एक साईडनी घेतलेला.
मी असं करतो.
भारी आले बाकीचं.
जास्त.
चला, रेडी.
लाईटी बंद करा.
लाईटी बंद.
रेडी, ऍक्शन.
हा, थांब थांब.
ताय उठ.
हा?
एवढं जोरात नको.
<laughs>
त्याचा टॉर्च एवढा.
रेडी,
आज्यात काय आहे?
चला, रिटेक रिटेक.
तुझं डोळ.
ऍक्शन.
डोळं उठलं की.
उतरलं की.
नाही गरज, हा एक बाजूला आलं.
आला का?
आलं का?
हा बस आलं. हा दाजी,
आला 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 आला
आलंय आलंय का?
दाजी तुम्ही हो का हे
आला.
हा, हे धरून हातात ना.
एवढंच फक्त. हा तेच.
खाली नका धरू, इथून धरा. हातात असं बॉल झेलल्यावर गेला की त्याला. खाली खाली इथून धरून हा बॉल
हा हे लाईटी बंद, लाईटी बंद,
परत घ्यायचा होय.
झेलल्यावर गेला की.
चला अजून एक
लाईटी बंद.
रेडी.
टेक.
घाबरायचे ना,
एक एक
बंद करा लाईटी.
घाबरायचे का?
बंद.
आता मुका घ्या जावा.
रिलॅक्स व्हा, रिलॅक्स, एकदम स्ट्रिक्ट नका राहू.
रिलॅक्स होत. हा हा, मुका ताई खबर.
डोळं झाका.
उघडा दाजी.
घाबरायचे नाही का? थांब, मला सांग की.
ही सुद्धा चांगला आलंय. पहिले घाबरले दाजी व्यवस्थित.
नाही, हा चला, हा, ह्याच्यात असू द्या थोडा वेळ.
नाही, असं कधी घाबरलंच नाही, त्याच्यावर घाबरायचं काय तीच माहिती नाही.
लाईट बंद करा शंभू.
हा दिल दिसू दे रे कॅमेरा नॉर्मल कर.
होय. ताई.
हा एवढं दिल दिसू दे.
हा, टेक रेडी.
हा दाजी मुखा घ्या जात आहे.
हा घ्या ऍक्शन.
डोळं उघडा डोळा.
लाईट कोण लावायचं?
लाईट लाईट.
हा मग की पहिल्यापासून करा की मी थांब तुझी वाट बघतो. ऍक्शन म्हणायची ही म्हणायची.
दाजे बारे घाबरले.
दाजी, दाजी डोळे उघडे ही कॅमेराला.
पण लाईट लागायची आहे, तुम्ही भेताय कस काय, करताय कस काय?
अहो, इथं धरा की असं धरा त्याला हातात
रेडी.
दिल हलवू नका, तोंडावर घेऊ नका दिल काय.
ए ऍक्शन शंभू
हा
बस झालं, लय पण
मागवलं की.
हा दाजी, हा मुका घ्या
वर नको.
हा
जावा, मुका घ्या जावा, डोळा उघडा.
ऍक्शन.
हा बस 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 झालं.
बस झालं की.
ती लाईट कट काढ.
झालं झालं
आता काय खरं नाही.
झाला. 3 सेकंदाचा सीन शूट झाला.
किती वेळा झाला?
3 सेकंदाचा.
किती वेळा?
हे बघा, 8 मिनिटं लागली.
8 नाही 10 मिनिटं गेले, अर्धा तास गेला
तर बस का?
हा हा ती पण
फोटो काढायचा का तुला?
सेटअप लावायला.
नाही,
होय
एक
निम्यातून शूटिंग चालू
का?
काम करा समध्याने, हा समध्याने आता जीन्स पॅन्ट कोट मॉडेल
केलं, आधीपासून चालला होता सीन. सेटअप आणायचा, लाईटी आणायच्या, ही ती करायचं, आवरायचं,
लावून बघ की फोन.
टी शर्ट कुठे आहे माझा कसला हाफ ते दाखवतो आणखी ती मगाशी
काही लई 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 टाइम लागतो. शेवटी
कसं काय गरम होतंय?
आणलेला.
झाला 3 सेकंदाचा सीन शूट.
हा काळ
बघा कसं काय असतंय.
काय
अहो, तीन लेकरं मोबाईल बघते, त्यांच्यापाशी असं एखादा.
इकडे बघ रे.
चला आता गाणं आल्यावरती डायरेक्ट बघा तुम्ही आता गाणं.
ऐ
तोपर्यंत बाय बाय,
मोबाईलच द्याय नाही म्हणलं एखाद्या
दाजी.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
रील्स बघा, पोरगीच मोबाईल द्याय नाही.
काढू का तुम्ही?